कल्याण बाजारपेठ पोलिसांनी गांजा तस्कराला सापळा रचत ठोकल्या बेड्या. शकील शेख असे या गांजा तस्कराचं नाव आहे. त्याच्याकडून बारा किलो चारशे छत्तीस ग्राम वजनाचा गांजा जप्त करण्यात आलाय. शकील हा बीडचा रहिवासी आहे. त्याने गांजा बीडहून आणला होता. हा गांजा कोणाला विकण्यासाठी आणला होता व कुठून आणला होता याचा तपास पोलीस करत आहेत. दरम्यान हा शकील शेख मूळचा बीडचा असल्याने त्याचे बीड कनेक्शन आहे का याचा तपास पोलिसांनी सुरू केला. कल्याण सहाय्यक पोलीस आयुक्तांचे पथक कल्याणमध्ये गस्त घालत असताना पोलीस हवालदार प्रल्हाद चौधरी यांना बाजारपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत रेती बंदर परिसरात मोकळ्या जागेत एक इसम गांजा विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाली होती. या माहितीनुसार कल्याण बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब दुकळे, पोलीस अधिकारी प्रशांत आंधाळे यांच्यासह बाजारपेठ पोलीस ठाण्याच्या पथकाने या परिसरात सापळा रचला व या ठिकाणी संशयितरित्या फिरत असलेल्या शकील शेख तरुणाला ताब्यात घेतलं. त्याची झडती घेतली असता बारा किलो चारशे छत्तीस ग्रॅमचा गांजा आढळून आला. शकील शेख हा मूळचा बीडचा रहिवासी आहे. तो बीडमध्ये शेतीचे काम करत असल्याची माहिती तपासादरम्यान समोर आली आहे. त्याने हा गांजा बीडमधून आणला होता, मात्र कल्याणमध्ये तो कोणाला विकण्यासाठी आणला होता याचा तपास पोलीस करत आहेत.
गुप्त बातमीदारामध्ये बातमी मिळाली की एक इसम गांजा घेऊन ह्या परिसरात येण्याची शक्यता आहे. त्या बातमीचा आशय घेऊन त्यांनी त्या बातमीची खात्री केली. एक इसम त्यांना संशयितरित्या गोविंदवाडीच्या परिसरात ब्रिजवर आढळून आला. त्यांनी त्याला ताब्यात घेतलं, त्याची अंगझडती घेतली तर त्याच्याकडे त्यांना गांजा सदृश आर्टिकल सगळे मिळून आलेले आहे. ती रीतसर पंचनामा करून ताब्यात घेतला आणि गुन्हा दाखल केलेला आहे. त्या आरोपीचं नाव आहे शकील युनुस शेख, वय पंचवीस वर्ष आहे.
तर नाव काय आरोपीचं?
Bureau report, Janshakti, Kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.